आई आली, मला बरं वाटलं. आणि ही माझी सख्खी आहे.
हो ना.
हीच माझी आई आहे.
छाती ठोक के बोल.
छाती ठोक के बोलता है, यही मेरी माँ है, बाकी सब डेमो है.
यही मेरी सास है. Hello everyone, welcome to my new vlog. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व बरे असतील ना? अरुण बोल. Hello everyone, hello everyone. तर गाईज, घरी आलेत माझी. काय असते?
Hello guys, I'm back.
Aditi Aditi परत आली घरी, कारण की स्कूल स्टार्ट झाले त्यांचे. ए घुसू घुसू, क्या चल रहा है तुम लोग का? हाँ, क्या है, फिर से आ गए तुम लोग?
हमारा ही घर है.
मिस बहुत किए.
किसको?
ये घर को.
घर को किए, हमको नहीं?
नहीं.
वाह, आज मालूम पड़ गया असलियत.
बहुत किया, बहुत किया, बहुत किया.
अभी
वो तीन दिन के सदमे, तीन दिन हम लोग सदमे में थे वहाँ पर कि जल्दी उठेंगे डाउन.
हाँ.
ए, माझा भाव आलाय मोठा.
मग.
क्या बात है.
भाव का, आई पण आलेत.
आई पण आले.
मग.
क्या बात है.
आई.
आईला बोला.
तुमची वहिनी पण आली आहे, मोठी एकदम.
हा, आई बा, आई पण आले.
मग.
ही बघ, माझी आई पण आले. अरे, वहिनी पण आले. वहिनी जेवायला बसली.
वहिनी आले, जेवण असले.
जेवायला बसले माझी. जेवा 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 जेवा. पोरं कुठे आहेत?
खाली गेले.
लाडकी वहिनी. पोरं खाली गेले. लाडकी वहिनी. मग कसं वाटतं तुम्हाला आई आले आज?
मस्त. अरे, माझी आई आली, मला लय बरं वाटतं.
तुमचं तर मन राहतच नाही, कधी आई येते कधी.
टेन्शन नको घेऊ.
है ना? आणि भाऊ आले ते.
आता जरा पार्टी ये.
तुम्हाला माहिती आहे काय?
तुला एक अजून एक न्यूज आहे.
उद्या माहिती काय?
माझा बर्थडे आहे.
बर्थडे.
सिरियसली?
हा.
भाई का बर्थडे, भाई का बर्थडे.
काय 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 भाई, बारा वाजले.
भाई का बर्थडे, भाई का बर्थडे, भाई का बर्थडे.
भाई का बर्थडे, भाई का बर्थडे. तू मजा ही मजा आहे.
क्या बात है.
काय बोलताय आई?
सिरियसली?
हा, उद्या.
काय बोलताय?
युवराजचा बर्थडे.
युवराजचा बर्थडे.
हा, परत पूनमचा पण बर्थडे असतो माझ्या सिस्टरचा.
दोघांचा सांगते.
सेम डेला, थर्टीन जून.
आई पण आले, भाव आलाय.
दोघं सेम आहे.
Yes yes.
और भाई का बर्थडे है तो आज हंगामा होगा.
तो का ये पार्टी तो बनेगी भाई.
पूरा vlog देखना, पूरा vlog देखना सब लोग.
पार्टी तो बनती है.
ये
मग
उद्या आहे ना रात्री ती.
बर्थडे आज तुमचं.
येस मॅडम, माझा बर्थडे आज.
मग काय पार्टी वगैरे आम्हाला आहे काय?
अरे पुष्कळ आणले पार्टीचं छोटस दुकान घेऊन आले.
केक.
काय हो?
सॉन्ग लगा सॉन्ग.
बारा वाजून गेले.
अरे रिमोट किधर है?
आम्ही तर पार्टी केली.
अकेले अकेले.
ए, हा प्रिया, तू पण कापा केक. चल, तुम्ही दोघे नवरा बायको कापा, आम्ही बसतो दोघे.
नाही नाही, आम्ही काय तर काय, तुम्ही दोघं नवरा बायको कापा, आम्ही बघतो,
अरे वा, शूट कर.
काकी लाइटर.
आम्ही शूट करतो.
काय कशाला पाहिजे आरती ओवाळायला मम्मी?
लगाने भी नहीं आता.
हा, आरती आण, आरती आण.
काय नाही हे नको, काय गरज नाही मम्मी.
आई बोलते तर आरती आण. ये ना
मम्मी
जे रीतिरिवाज आहे ते केलं पाहिजे. बर्थडे आहे तुमचा आज, ते करतात.
ठीक आहे, ठीक आहे. हा मॅडम आहे, हा मॅडम आहे, हा काढली आहे तिच्याकडे आहे.
ये काय? अच्छा स्टेटस.
म्हणजे हमेशा होणारी माझी पोरगी कार्टन आगाव प्रत्येक जण बताई. हा व्हिडिओ कॉल कर.
याला ढग चांगलेच असतात.
आबाळ बघ, आबाळ बघ.
अरे अरे, हे हे विजलं, हे विजलं.
ते चालतं तुझं.
अरे हॅपी बर्थडे पप्पा.
Thank you, thank you बेटा, लव यू बेटा, thank you.
आई ओळ
आई घे ओळून.
बस ना रे, बस. नहीं, उसको ही फोटो में कैसा छपट
अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा,
कौन सा चल रहा था? मेरे को भी पढ़ना था.
thank you,
एकदम जबरदस्त मतलब वाचून.
thank you, thank you.
पाया पडू मी.
मोठा भाव आहे ना.
मग तू पाय पडायला पाहिजे, बाप आहे मी, सबका बाप इधर, सबसे उमर में बडा है.
मोठे आयुष्य होणे.
तुझं आयुष्य चांगलं लाभू दे, तुझं खूप भलं होऊ दे, तू संसार खूप चांगला सुखी राहू दे
ए, माझ्या आईला आहे ना, काय बोलू नकोस. हा.
खूप खूप तुमची वय वाढू दे एकदम.
तुझा, सुखी तुझा संसार राहू दे बाबा.
ए, पहिलं माझ्या आईला ओळू दे, ड्रामा करू नकोस.
हा आई ओवाळते ना माझी.
आणि उद्या बर्थडे पार्टी मस्त मोठी द्या आम्हाला.
हा मग हा नक्कीच ना. अरे माझ्या माझ्या पिल्लूला कोण सांगणार?
हा, तिला पण टिक्का लावा.
ए मम्मी, माझ्या पिल्लूला पण टीका लाव. इथे बबलं, हा पिल्लू पण टीका. अगं बाय ग, ए पिल्लू बघा रे, पिल्लू बघा, पिल्लू बघा, पिल्लू बघा.
मम्मा, मम्मा, ए मम्मा, आईला हात जोड. मम्मा, आईला हात जोड.
हो माझा पिल्लू ग बाई.
मम्मा,
हम्म.
चला आता केक कापा.
लागलं. अनु ये, अनु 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 ये, अनु येते, अनु येते. बस बस पिल्लू बस. अनु आली आपली.
और एक ये
आ अनु सिंग आ गई हमारी. आ thank you Anu,
और एक ये
ए आधी.
God bless you. अरे बस बापरे बाप. ए मोडक सिंग, मोडक सिंग तो कभी इधर आएगी?
जा. मैं मैं प्रैक्टिस ले रही हूँ,
आजा चल, मोडक सिंग आजा है तो उसको लड़कियों क्या भेज रहे.
जाना जल्दी.
आजा, लड़कियों का पहला टर्न है, आजा ये लवकर लवकर.
आधी विश तरी कर. तुला विचारत
करे.
टीका लगा ये साइड में, राइट, ये साइड राइट.
मग मोडकी सिंग.
अब मैं नहीं पकड़ पाऊंगी हाथ को.
अच्छा बोल, अच्छा.
हा उठा.
उठा, तेरी चाची है तेरे साथ. पकड़. हम्म.
अ, मोडक सिंग.
टीका लगा रे, टीका लगा.
ठीक है, लगा हम दोनों को, मेरे को आया आरो को, आरो को, आरो को, फिर पिल्लू को भी फिर लगाना है.
अरे
वेळ कर पप्पा.
हम दोनों का बर्थडे है. God bless you.
wish कर पप्पा को. किती दे.
Happy birthday.
Thank you बेटा, thank you, thank you, thank you Vikram.
जाना तू जा.
Priya, thank you so much.
क्यों हमको क्यों गाली दे रहे?
Love you बेटा.
हा, ह्याला प्रेम बोलतात.
अयो.
Very good.
Guys, मस्त बर्थडे पार्टी होते.
ए माझी हो, बहीण तिथं बसले. हो या पुढे.
ए बायको कुठे गेली?
बायको
तू उठा.
अरे
दिसत नाही तर काय करू?
कुठे दिसत?
नाही नाही, या या या.
संडासात लपली का इकडे?
संडास.
आली रे. संडासात गेली की काय लपायला?
त्याला विसर पडलेला आहे चांगलाच आयुष्यात.
हा? अरे अशा बायका लय भेटतात मला ना.
आले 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 आले.
बरं ना.
अरे अरे तो जोक करतो.
अशा भेटतात तर मग जा त्यांच्याकडे.
एवढ्याशा काय तर म्हटलं की काय
तर बस
असं बघा.
तरी मा हे केलं.
जोक करतो तुला तेवढं काय तर बस इथे इथे इथे.
जाऊन दे, आज बर्थडे बाई का बर्थडे बाप.
हा. तिकडे काय बघते?
आले आले.
इथं बस, इथं बस माझ्या बाजूला.
तुम जियो हजारो
हजारो साल.
माझी बहीण एकच आहे हा, लांबा नाही पाहिजे.
साल साल हे.
अरे ऐसी बहनों पे अपना तो पूरा होता
हाँ तो मेरा तो
पूनम ताई,
तर गाईज, इथं
तलवार चलेगा तेरे पे.
wish you many happy returns of the day.
ये Poonam, happy birthday Pune, happy birthday. बहिणीचा बर्थडे, तिला पण विश करायला येते.
त्यांचा बर्थडे आहे guys.
पूनमचा बर्थडे ये.
आहे ना.
Hi, how are you?
Happy birthday Poonam,
Happy birthday.
happy birthday Poonam.
झोपेतून उठला की काय?
आत्ताचा बी बर्थडे असतो तेच.
झोपेतून उठला?
अच्छा, तुझा पण बर्थडे आज.
हा मग एकाच दिवशी.
क्या बात है, many many happy returns of the day.
Happy birthday, happy birthday, happy birthday Attu.
Pune happy birthday.
आईच्या हातात दे.
वन टू थ्री काट.
काय हे घे आधी तिकडे पकड.
मी पकडतो
हे बॅक कॅमेरा बॅक.
पप्पा, केक कटिंग करा ना.
ए, उठा ना सर्वांनी.
Back camera.
चला पुढे या सर्वांनी, विश करा.
हॅपी, अरे कोई तो गा मेरे साथ.
बाय.
Happy birthday.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Yuvraj, happy birthday to you.
Birthday dear Yuvraj, happy birthday.
थांब हे, आधी असं काय?
अरे थांब, काढतो मी.
और आगे हे थांबा ना, अरे असं थांब ना.
किलोला चारा.
थांब, पिल्लूला मला देऊ दे चांगलं.
खाते का? कॅन्डल आहे.
ए पहिले बाबाला चाल,
थांब, विचारते.
कॅन्डल आहे.
कॅन्डल आहे, कॅन्डल हे बघ, ही साईड आहे.
कॅन्डल पण चाल बाबाला.
अय्यो मेरा बच्चा.
ए अरे ही लढायला लागले.
कॅन्डल तिकडे
कोण आहे? दाखवा, दाखवा इथं हो, दाखवा इथं.
माझी बहीण रडायला लागली.
ताईंचा बर्थडे आहे. ताई, I miss you.
तुझा बर्थडे हा पूनम तुझा.
यांचा बर्थडे आहे.
हो, पुन्हा हॅपी बर्थडे पुन्हा.
Happy birthday.
आल्या सध्या पण पुण्याला चालल्या ना.
Wish you happy birthday.
इकडे श्रेया, थांब या.
चला, एक एक सगळं भरवा काकांना.
श्री, मग माझं
ए, तिला चालली का पिल्लाला त्या?
मैं पहला
पिल्लू सगळ्यात पहिलं.
बाप रे, हे पिल्लू खाणार ना असं होईल?
मग ओके
सगळ्यात पहिले तिने खाल्ला.
मी पण जाते.
मुडक सिंग मेरा
हे ना, हे हे बाजूला कडे हे ना.
पूरा हैपी बर्थडे पप्पा.
पिल्लू, पिल्लू थोडा.
आई
आधी आधी हळू हळू.
भरवा.
आई भरवा.
आई तू ये, नाही तर मी मी खरंच सांगतो, मारीन याला मी.
येतो येतो.
तू पण ये, ये ये ये, तू पण ये.
तू बरं, तू बरं, तू बरं. हे पकडे.
तुम्ही येतो.
आधी घे फोन घे, तू ये इथे.
केक चारते दोघांना.
ये.
तुम्ही लोकांनी काय आईस्क्रीम वगैरे आणलं नाही का आम्हाला?
आणलंय ना, आणलंय.
आणले आणले.
मला तर फालुदा आवडलेला.
ये ते केक नको
गाईस, लाडक्या मुलांची लाडकी आई.
विक्रम भाऊ, फालुदा मला लय आवडलेला फालुदा.
हा थांब थांब, आता तुला पण भरून दे, थांब.
गाईज, लाडक्या मुलांची लाडकी आई.
हा, पहिलं माझ्या आईला भरवणार मी, कारण की आईपासूनच पोरगा झालाय ना.
घे मम्मी. हा हा, असं आहे, काय घे चल.
पहिलं आई.
पहिलं आई.
आईला महत्व आहे.
थांब, पहिलं खा तू. हा, आता पोराला, पोराला कोंब
बरोबर, ह्याला ह्याच्या ह्याला पहिलं भरव.
अरे
हो मम्मी, ह्याला भरव पहिला.
धर, धर.
आपका केक उठा के पापा के
अरे वा,
पोराला कोंब धर.
आय प्रिया, मम्मी याने भरव, ह्याला मला पण देतो.
असं लोक बघायला भेटत नाही.
हा खा, धर.
अरे याने भरव ना.
हा कर, हा कर.
अरे असं असं.
आणि पहिला पाया पड. उभा राहा, पाया पड पहिला.
उसको मजा आ रहा है.
आ.
हो, दोघं भावून सेम संगती. असं सुखात राहावा, कोणाची तुम्हाला नजर नाही लागली पाहिजे, बस.
माझी आई आहे, तुम्ही काय बोललं ना, हिच्या आईला तोडून टाकेल.
असं प्रेमाला नजर.
नाही नजर लागत, नाही नजर लागत.
चला, आता युवराजसाठी मी गिफ्ट आणलंय.
ये आला ह्याला ना.
हो, गिफ्ट, काय बात आहे.
थांब.
दारू की बॉटल.
भेटते भेटते काय आज?
ए अनु इकडे,
विक्रम भाऊ, तुम्हाला पण लय दारू
अरे चकना
अनु,
वगैरे लागल्या.
चकना.
अनु इकडे, ए, अनु इकडे.
हे
ए थांब, माझ्या अनुला भरू दे.
मी बोलले ना, दारू की बॉटल नाही तर चकना.
गाईस, चकना आणलंय.
ए माझ्या अनु बाकी आहे, थांब. अनु थांब थांब, अनु थांब, पिल्लू थांब.
मी काय गिफ्ट आणलंय मलाच माहित नाही. हे काय गिफ्ट आणलंय?
हॅपी बर्थडे
आधीच्या
आधी ये,
आईला.
मी भरवला तुम्हाला.
केक सगळा
आधी ये, आधी ये.
आधी जा, आधी आधी जा.
विक्रम भाऊ, केक सगळा लागला अंगाला.
याला चार,
मोठा मुलगा.
प्रिया.
त्याला चार का?
हा ताई.
काय नाही तर.
हा, जाऊ दे, काय नाही. कुठे लागलंय? कुठे लागलंय?
हा मला भरवलायच तू नको मला.
जीन्सला लागला, जीन्स जीन्स.
आधी पाया पड काकांचे.
अनु
पाया पड.
नाही पडला.
पडली तू?
टचूट.
पाया पड, पाया पड,
आपला संस्कार, संस्कार विसरायचे नाही.
नाही पाय पडू काय याला संस्कार आहे.
अनुला चारला.
हा, मग माझ्या पिल्लूला चालेल.
श्रेया, श्रेया,
हा, मी गिफ्ट आणलंय युवराजला. हे घे.
क्या किया?
पप्पा को खिला खिलाया.
अरे काय आहे? हे
काय गिफ्ट आणलंय
काय
माझं गिफ्ट बघा, माझं गिफ्ट बघा.
मी?
काय आहे?
गाईज, हे गिफ्ट काय तुमचं गिफ्ट?
भावाने काय गिफ्ट आणलंय?
ए!
अरे
माझ्या भावाला गिफ्ट आणलं.
वॉची लागते.
क्या बात है, क्या बात है.
My God, this is a third third gift. मेरे ब्रो से मेरा ये तीसरा गिफ्ट है, तीसरा वॉच है मेरे घर पे.
ओ हो, एक नंबर, मस्त.
अरे केक है पूरे हाथ पे.
Awesome, awesome. Thank you, thank you, thank you, Vikram. Thank you so much. Thanks, bro. Thank you so much. Thank you.
एक नंबर, एक नंबर.
कपड्यांना पण नाही
Thanks,
हे माझ्या भावाचा बर्थडे, मी गिफ्ट नाही
सोडलंय, जीन्सला पण नाही सोडलंय.
this is very nice, very nice.
आणणार का असं होईल का?
I like it. Delicious.
आवडलं?
Decent, यार. Awesome. Colin.
Thank you नाही बोलायचं.
My God, डेढ़ लाख का वॉच है.
ओ
ए, ए भाई, डेढ़ लाख का वॉच है.
सौ रुपये का, सौ रुपये का.
आई, आई, आई रडायला लागले, आई रडायला लागले,
ए भाई, गलत है. फर्स्ट कॉपी भी पंद्रह हजार का था ये. मम्मी खूप छान आहे.
आई रडतायत, आई रडतायत,
ए, माझ्या आईला रडू नको रे.
नाही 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 मम्मी, पोरं आहे तर काय नाही,
आई रडली.
हो वहिनी या इकडे.
पोरं आहे चांगली. ये अर्चू, तू पण ये. अर्चू ये.
अच्छा दिन में रोते नहीं है. थांबा, फोटो काढता उभा राहा. थांबा एक मिनिट. हम्म, झालं.
चलो.
हे बघ मागे मोबाईल आहे बसा.
अर्चू ये बघ.
हा, छान घेतलं, मस्त आहे.
हा ना, गधडे दरवेळेला काय.
जरा असं पकडा.
हे काय, हे बघ तसंच वॉच आहे मम्मी.
आई ते बघा, ते पण विक्रम भाऊंनी घेतलेलं आहे बघा.
हे बघ तसंच घातलेला वॉच आहे बघ, त्यांनी घेतले
ठीक आहे.
हे आता मागे आलेलो ना तेव्हा घेतलं.
मला, तेव्हा घेतलेलं आहे.
काय नाही, चल.
अरे इकडे मासाले डाव्या हाताला कशी येते?
हे इथून घे, कापलंय बघ.
कापलं का तुम्ही लोकांनी?
कसं कापलं येते? घे चल, बस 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 बस, असू दे.
नीट कापलं नाही.
हा हा, प्रियाला प्रियाला
हे कुठं काप
हे घे प्रिया.
विचारलं सगळे.
मी कापते.
जा कट करून आण एका प्लेट मध्ये व्यवस्थित.
Thank you babe.
कापून आण.
God God bless you.
बाल पे केक.
बाल पे cake. God bless you.
बाल खराब.
मी बोले बाई, गॉड ब्लेस you. तुम जियो हजारो साल,
मैं तुला मी मोठा आहे ना, मैं तो जीऊंगा बेटा, तेरा लाइफ
हजारो हजारो साल
माझ्या
बहुत अच्छा रहे
जियो.
बाय, भावाच्या पाया पड.
आणि मला बी आशीर्वाद द्या.
बेटा, तेरा लाइफ बहुत बढ़िया रहे और विक्रम के साथ ही रहे, बस मेरे को और कुछ नहीं चाहिए.
तुम्ही पण.
ही कोण आहे?
विक्रम के साथ ही रहे और कुछ नहीं चाहिए मुझे.
जेव्हा आम्ही भेटतो ना काही, इतकं बरं वाटतं ना, जेवढे पण दुःख दर्द असतात आम्ही सगळं विसरून जातो.
तेरा लाइफ विक्रम के साथ ही रहे बस. पिल्लू चल.
बस हीच life आहे आणि हीच लाईफ पण जगा, मस्त वाटतं एकदम.
I love you बेटा. वाह.
तर काही चला, केक कापून झालेला आहे.
नाही, माझी आई आली, मला बरं वाटलं.
तुला बघ काय टाकलंय व्हॉट्सअपला.
आणि ही माझी सख्खी आहे, हीच माझी आई आहे.
हो ना, छाती ठोक के बोलेंगे,
छाती ठोक के बोलता है, यही मेरी माँ है, बाकी सब डेमो है.
यही मेरी सास है.